आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव तालुका जुन्नर बाह्यवळण रस्त्यावर असलेल्या खोडद चौकातील भुयारी मार्गाचं भूमिपूजन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. लोकप्रतिनिधीने जनतेचा आवाज उठवायचा असल्यानं प्रत्येकानं आपलं काम चोख केल्यास जनता जनार्दनाचं भलं होतं. मी आजपर्यंत एकोणीस हजार पाचशे कोटींचा राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प आणलेत. माझ्याकडे द्यायला काही नसलं तरी मायबाप जनतेच्या हक्काला आणि वेदनेला आवाज देण्याचं मी काम करेल, असं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संघटक शरद लेंडे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव चौगुले, जिल्हा संघटक दिलीप कोल्हे, तालुकाध्यक्ष तुषार थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, शिवसेना ठाकरे गट पुणे जिल्ह्याचे समन्वयक संभाजी तांबे, अशोक सोनवणे, राष्ट्रीय महामार्गाचे तांत्रिक सल्लागार दिलीप शिंदे, रमेश भुजबळ, सूरज वाजगे, मुकेश वाजगे, गणेश वाजगे, वरुण भुजबळ, रमेश मेहत्रे, खोडदच्या सरपंच मनीषा गुळवे, हिवरे गावचे प्रभारी सरपंच दिगंबर भोर, विकास भोर, माजी सरपंच जालिंदर डोंगरे, शिवाजी खरमाळे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.